ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 3 जून रोजी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. शिवाय पूजा करण्यापूर्वी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करतात. वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानले जाते, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. वटपौर्णिमेला या रंगाची साडी नेसणं मानलं जातं अशुभ. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानले जाते. वटपौर्णिमेला करा 16 शृंगार. ज्योतिषशास्त्रात शुक्रग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच इतर साज शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार शृंगार करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी करू नका या चुका. मराठी दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 21 जून रोजी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीच्या पतिव्रता आणि पतिव्रतता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही, तो दीर्घायुषी जगेल वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी करू नका या चुका. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा करू नये, त्याची फांदी तोडू नये. जर तुम्ही वटवृक्षाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधी म्हणजे आजच फांदी तोडून घरी आणा. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानले जाते. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा असा शुभ रंग परिधान करावे.
वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नका. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.